रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सध्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे, त्यामुळं शेतकरी बांधवांच्या शेतातील पिके मो पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्यामध्ये एक प्रामुख्यानं जर पीक बघितलं तर आपण आमच्या मराठवाड्या भागातलं, पश्चिम महाराष्ट्रात सांगलीकडं, विदर्भातला काय भाग म्हणजे हळद. या हळद पिकामध्ये आता ज्या ठिकाणी पाणी साचतं आहे आणि नदीकाठची जी पिकं आहेत, नदीकाठची जी श जमीन आहे त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पूर आल्यामुळं शेतकरी बांधवांच्या हळदीला मोठ्या प्रमाणात कंदसडीचा प्रादुर्भाव दिसत आहे. तर या कंदसडीच्या प्रादुर्भावासंदर्भात तसेच शेतकरी बांधवांच्या हळदीच्या फुटव्याच्या नियोजनाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण पुढच्या दोन ते तीन मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवट शेतकरी बांधवांनी शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करावा. व्हिडिओला सुरुवात करूया आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण शेतकरी बांधवांनी नक्की सबस्क्राईब करण्यासुद्धा प्रयत्न करावा, कारण की आपण आता इथून पुढं हळदीच्या प्लॉटविषयी व हळदीच्या मार्केटविषयी तर आपण आपल्या चॅनलवर अगोदरच माहिती देत असतो, मार्केटविषयी देत असतो. त्यामुळं काही शेतकरी बांधवांचं म्हणणं आहे हळदीच्या लागवडीपासून आपण आपल्या चॅनलवर माहिती देण्याचा प्रयत्न करावा. त्यामुळे आपण हळदीच्या लागवडीपासून ते मा मार्केटपर्यंतच्या मार्केटच्या भावासंदर्भात सुद्धा माहिती देण्याचा प्रयत्न करूया. व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर शेतकरी बांधव व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे आणि आपल्या मराठवाड्याचा असेल, सांगलीचा काय भाग असेल आणि विदर्भाचा काय भाग असेल, या भागामध्ये हळदीचं मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतल्या जाते. तर या भागामध्ये उत्पादन घेतल्यास हळदीचं मोठ्या प्रमाणात उत्पादन होतंय, घेतल्या जाते. तर आता नदीकाठची जी गावं आहेत त्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात नदीकाठच्या गावामध्ये पाऊस सगळीकडेच पडते, पण नदीला पूर येत असल्यामुळं नदीजवळचे जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये हळदी पूर्णपणे पाण्याखाली आहेत आणि काही शेतकरी बांधवांची सुद्धा ज शेतामध्ये हळदीच्या प्लॉटमध्ये पाणी साचते. त्यामुळं मोठ्या प्रमाणात कंदसडीचा प्रादुर्भाव शेतकरी बांधवांना येत आहे. तर आता त्या कंदसडीसाठी नेमकं औषध कोणतं, आता जर आपण मार्केटमध्ये गेलं तर दुकानदार वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला कंदसडीसाठी औषध देत आहेत. तर आता शेतकरी बांधवांना एक आपल्या अनुभवानुसार आपण एक कंदसडीचं शेतकरी बांधवांना औषध सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत शेतकरी बांधवांनी नक्की पाहण्याचा प्रयत्न करावा. तर फुटवे नियोजन संदर्भात सुद्धा आपण शेतकरी बांधवांना माहिती सांगणार आहोत. तर शेतकरी बांधवांना हे पाहू शकता आमचा हळदी हळदीचा प्लॉट कसा आहे ते. फुटवे नियोजनासाठी अद्याप कोणतंही औषध किंवा काही सोडलेलं नाही. फुटेसुद्धा आपण पाहू शकता कशा प्रकारचे आहेत.
दोन तीन फुटवे असले तरी खूप झाले, काय जास्त फुटव्याची गरज हळदीला नाही. तर तर शेतकरी बांधवांनो, फुटवे नियोजनासाठी असं कोणतंही औषध नाही, पण आपल्याला दुकानदार असतील, कृषी विभागात कृषी दुकानदार असतील, आपल्याला मोठ्या प्रमाणात सांगतात फुटव्यासाठी बारा एकसष्ट न्या, दहा पन्नास न्या, असे मोठ्या प्रमाणात फुटव्यासाठी औषध घ्या म्हणून असं मोठ्या प्रमाणात सांगण्यात येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, फुटव्यासाठी असं कोणत्याही हळदीला औषध नाही, फक्त फुटव्यासाठी आपल्याला हळदीला माती लावणं महत्त्वाचं आहे. तर आपण सुरुवातीपासून जर आपण डी ए पी खत जर वापरला तर आपल्याला फुटव्याची लिक्विडला लिक्विड मा लिक्विडच्या माध्यमातून कोणतीही औषधं हळदीला सोडण्याची गरज नाही. तर शेतकरी बांधवांनो, आता राहिला प्रश्न शेतकरी बांधवाचा, मोठ्या प्रमाणात हळदीला कंदसडीचा प्रादुर्भाव दिसत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता कंदसड तुम्हाला दाखवतो, आमच्या पण हळदीला लागली होती, ते आपण कसं कंट्रोल केलेलं आहे. तर फुटव्यासाठी महाग महागा महागाची औषधं शेतकरी बांधवांनी सोडण्याचा प्रयत्न करू नये. आपण सुरुवातीपासून डी ए पी खताचा जर आपण हळ आपल्या हळदीला जर वापर केला तर मोठ्या प्रमाणात फुटवे निघतात. आणि आपल्या हळदीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी मातीचा भर देण्याचा प्रयत्न करावा. माती दोन तीन वेळेस आपण आपल्या हळदीला माती लावण्याचा प्रयत्न शेतकरी बांधवांनी करावा, कारण की फुटव्यासाठी असं कोणतंही वेगळं नियोजन करण्याची गरज नाही. कारण की आम जुन्या काळात जर बघितलं तर आपण मोठ्या प्रमाणात आमचा मराठवाडा खूप दिवसापासून हळदीचं उत्पादन घेत आहे. पहिले का असे औषधसुद्धा नव्हते, काही नव्हते. तर आता वेगवेगळे भल हळदीला एवढा मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधव खर्च करत आहेत. उत्पादन उत्पादनाच्या वर खर्च जाण्यासुद्धा शक्यता आहे, कारण की मागच्या दोन हजार चोवीस तेवीसला जो भाव राहिला त्यामुळं शेतकरी बांधवांनी यावेळेस हळदीचं मोठ्या प्रमाणात क्षेत्र लागवड केलेलं आहे. त्यामुळं उत्पादनापेक्षा खर्च पुढे जाऊ शकतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनी खर्च अवाढव्य खर्च हळदीला करू नका एवढीच विनंती आहे. जेवढं लागते तेवढंच हळदीला खर्च करण्याचा प्रयत्न शेतकरी बांधवांनी करावा. तर आता गंधसडीचा प्रादुर्भाव दाखवतो तुम्हाला शेतकरी बांधवांनो. हे पाहू शकता, एक कंदसडीचा प्रादुर्भाव आहे. अशा प्रकारे कंदसड होत आहे. तर यासाठी आपल्याला जास्त का महागाचे औषध घेण्याची गरज नाही. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस असलं होतं, त्या पावसामुळं कंदसडीचा प्रादुर्भाव आमच्या हळदीच्या प्लॉटला आलेला आहे. तर त्यासाठी आपण फक्त ब्ल्यू कॉपरची एक आळवणी केलेली आहे. आता पुन्हा एकदा ब्ल्यू कॉपरची आळवणी करायची. ब्ल्यू कॉपरनं पूर्णपणे आपली कंदसड थांबते. तर शेतकरी बांधवांनो, मोठ्या प्रमाणात कंदसड आमची थांबलेली आहे. आता पुन्हा एक ब्ल्यू कॉपरची आळवणी घ्यायची आपल्याला. ब्ल्यू कॉपर जर घ्यायचं असेल तर एकरी आपल्याला एकरी नाही सॉरी एका पंपाला आपण सॉरी वीस लिटरच्या पंपाला आपण पन्नास ग्राम, लिटरला अडीच ग्राम आणि वीस लिटरला पन्नास ग्राम अशा प्रकारे आपण ब्ल्यू कॉपरची आळवणी आपल्या हळदीच्या प्लॉटला करू शकता. ब्ल्यू कॉपरची आळवणी जर केली तर आपली पूर्णपणे कंदसड थांबू शकते. आमची पूर्णपणे कंदसड थांबलेली आहे. आता पुन्हा एकदा ब्ल्यू कॉपरची आळवणी आपल्याला करून घ्यायची. तर शेतकरी बांधवांनो, वेगवेगळ्या प्रकारचं शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात नियोजन करत आपल्या हळदीला नियोजन करत आहेत. तर आपण जास्त आपल्या हळदीचा प्लॉट वाढण्याची सुद्धा गरज नाही, कारण की वाढून काय नाही, फक्त खाली माल लागणं महत्त्वाचं असते. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही हळदीसाठी आतापर्यंत काय काय नियोजन केलेलं आहे आणि कंदसडीसाठी सुद्धा आपण काय काय नियोजन केलं ते आम्हाला एकदा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. आणि आपला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि कमेंट अवश्य करा. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो. अशाच प्रकारे काही जर प्रॉब्लेम असतील तर आपण नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आप कमेंट करून सांगू शकता. तर शेतकरी बांधवांनो, जास्त आवड खर्च हळदीला टाळा, कारण की भाव जर कमी जर लागला तर उत्पादनसुद्धा सॉरी भाव जर कमी जर लागला तर आपला खर्चसुद्धा निघणं मुश्किल होईल. त्यामुळं आवड हळदीला खर्च टाळण्याचा प्रयत्न करा. फुटव्यासाठी कोणतंही असं नियोजन नाही, कारण की जुन्या काळापासून आपण हळदीचं उत्पादन घेत असतो. त्यामुळं फुटव्यासाठी यावेळेस फुटव्यासाठी कोणतंही औषध नाही, एवढं शेतकरी बांधवांना सांगण्याचा प्रयत्न करतो. चला तर शेतकरी बांधवांचा इथं थांबतो, तुमची रजा घेतो तोपर्यंत धन्यवाद.